नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण आज जो काही धर्मादाय आयुक्तालय निरीक्षक भरतीचा पेपर झाला बघा, तर त्यामध्ये जेवढे काही जीकेचे प्रश्न विचारण्यात आले होते बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. प्रश्न I am P S extra माहिती देखील या ठिकाणी आपण घेतलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. आजचा आपला भाग असणार आहे चौथा. या अगोदर तीन भाग आपण अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये जेवढे काही प्रश्न विचारले होते बघा, तर त्यामधले दोन तीन प्रश्न हे पुन्हा रिपीट झालेले आहेत, ते कोणकोणते आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे बघा, रतन टाटा यांचं निधन खालीलपैकी केव्हा झालं होतं? आता हा प्रश्न घेण्याचं कारण बहुतेक असं असावं की याच वेळेला बघा त्यांचं निधन झालं होतं गेल्या वर्षी, आणि त्याच्यासाठी बघा हा प्रश्न कदाचित घेतलेला आहे त्यांनी. तर लक्षात असू द्या, पर्याय क नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला किंवा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला रतन टाटा यांचं निधन झालेलं आहे. आता रतन टाटा हा टॉपिक काढलेला आहे, तर रतन टाटा यांच्याबाबत थोडीशी माहिती इथे कव्हर करून घेऊया, म्हणजे परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला पुन्हा रतन टाटा यांच्या विरुद्ध तर लक्षात असू द्या. त्यांना पद्मभूषण पुरस्कार हा दोन हजार साली मिळाला होता किंवा दोन हजार सा दोन हजार साली. त्यानंतर महाराष्ट्र भूषण दोन हजार सहा साली प्राप्त झाला होता किंवा दोन हजार सहा साली. पद्मविभूषण दोन हजार आठ साली प्राप्त झाला होता. आसाम वैभव दोन हजार एकवीस साली, ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया दोन हजार तेवीस साली आणि महाराष्ट्राचा उद्योगरत्न पुरस्कार हा दोन हजार तेवीस साली. लक्षात असू द्या, प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर रतन टाटा यांना तो प्रदान करण्यात आला होता आणि त्या पुरस्काराला रतन टाटा यांचं नाव देण्यात आलेलं आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हे महत्त्वाचे पुरस्कार आहेत बघा जे त्यांना प्राप्त झालेले आहेत. लक्षात असू द्या, त्यांचा जन्म झाला होता अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदोतीसला. आता निधन विचारलेलं आहे तर कदाचित जन्म देखील विचारला जाऊ शकतं. तर ते बघा पारसी होते. कोण होते? पारसी होते. लक्षात ठेवायचं आहे, पारसी धर्माशी ते संबंधित होते. जन्म आहे अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदोतीस, मृत्यू आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. गेल्या वर्षीच याच वेळेला बघा त्यांचा त्यांचं निधन झालं होतं, हे लक्षात असू द्या. आता इतर जे काही पर्याय आहेत बघा तर ते आपण थोडेसे कव्हर करून घेऊया, कारण त्यांचं देखील निधन याच काळात झालेलं आहे, त्यासाठी त्यांचा देखील पर्याय हा विचारला जाऊ शकतो. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सुजाता सुरेश नातू सुजाता सुरेश नातू यांचं निधन झालं होतं. त्या कथ्थक नृत्य नृत्यांगना होत्या, कथ्थक नृत्यांगना होत्या सुजाता सुरेश नातू, ज्यांचं सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निधन झालं होतं. त्यानंतर मनमोहन सिंग यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे. मनमोहन सिंग जे भारताचे चौदावे पंतप्रधान होते बघा, तर यांचं देखील निधन सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला झालं होतं, म्हणजे जवळपास याच काळामध्ये त्यांचं देखील निधन झालं होतं. तर कदाचित येणाऱ्या भर परीक्षेमध्ये यांच्यावर देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे मनमोहन सिंग यांचं निधन झालं होतं सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला.
लक्षात असू द्या. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारतीय संविधानात राज्य या शब्दाची व्याख्या कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? आपले कलम पाठ असणं गरजेचं आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये दोन ते तीन प्रश्न हे कलमावर विचारले जात आहेत, त्यासाठी सर्व कलम पाठ असणं आपल्याला गरजेचं आहे. लक्षात असू द्या, प्रश्न काय विचारला आहे, भारतीय संविधानात राज्य या शब्दाची व्याख्या कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, कलम बारा भाग तीन. भाग तीन मध्ये असलेल्या कलम बारा मध्ये बघा भारतीय संविधानात राज्य या शब्दाची व्याख्या केलेली आहे. लक्षात असू द्या, कलम बारा मध्ये बघा राज्य या शब्दाची व्याख्या ही करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा, भारताचे पहिले पोर्तुगीज राज्यपाल खालीलपैकी कोण होते? आता प्रश्न काय विचारलाय, भारताचे पहिले पोर्तुगीज राज्यपाल विचारले आहेत. तर भारतातील प-, भारताचे पहिले पोर्तुगीज राज्यपाल हे पर्याय क होते Francisco de Almeida. Francisco de Almeida हे भारताचे पहिले पोर्तुगीज राज्यपाल होते. हे पहिले होते, तर शेवटचे कोण होते? तर लक्षात असू द्या, Manuel Antonio Vassalo e Silva. Manuel Antonio Vassalo e Silva हे बघा भारताचे शेवटचे पोर्तुगीज राज्यपाल होते. दोन्ही लक्षात ठेवायचे, पहिले होते फ्रान्सिस्को डी अल्मेडा आणि शेवटचे होते मॅन्युअल अँटोनिया वासालो ई सिल्वा. जर आपण पोर्तुगीजांचा जर कार्यकाळ पाहिला तर ते बघा पंधराशे तीन ते एकोणीसशे एकसष्ट, पंधराशे तीन की पंधराशे पाच असा त्यांचा कार्यकाळ आहे बघा, पंधराशे पाच किंवा पंधराशे तीन, अं, नीट कन्फ्युजन नाही, कन्फ्युजन आपण टेलिग्रामवर दूर करूया. तर लक्षात असू द्या, बहुतेक पंधराशे पाच हे, अं, शंभर टक्के असणार आहे. पंधराशे पाच ते, अं, एकोणीसशे एकसष्ट या काळामध्ये बघा भारतामध्ये पोर्तुगीज हे राज्य करत होते. केव्हा निघून गेले? एकोणीसशे एकसष्ट मध्ये, लक्षात असू द्या. झालं एवढं क्लिअर. त्यानंतर, अं, आले केव्हा होते तर बघा वास्को डी गामा यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारताकडे येण्याचा मार्ग शोधला होता. कोणी शोधला होता? तर वास्को डी गामा यांनी चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारताकडे येण्याचा मार्ग शोधल्यानंतर सर्वात अगोदर भारतामध्ये पोर्तुगीज आले होते. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. भारतामध्ये सर्वात अगोदर कोण आले होते? पोर्तुगीज आले होते आणि सर्वात शेवटी देखील पोर्तुगीजच गेलेले आहेत. लक्षात असू द्या, सर्वात शेवटी देखील पोर्तुगीजच गेलेले आहेत आणि सर्वात अगोदर देखील तेच आले होते. आता, अ, सर्वात अगोदर कोण गेलेले आहेत असा प्रश्न विचारला तर कमेंट करून त्याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. सर्वात अगोदर भारतातून कोण गेले होते तर कमेंट करून सांगायचं आहे.
जर विचारलं पोर्तुगीजांचा पहिला किल्ला भारतामध्ये कोठे स्थापन करण्यात आला, तर पोर्तुगीजांचा पहिला किल्ला कोची या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. कोठे? को कोची या ठिकाणी. त्याचं नाव आहे बघा इमॅन्युअल किल्ला. इमॅन्युअल किल्ला असं त्याचं नाव आहे, जो कोची या ठिकाणी आहे बघा. आणि हा पोर्तुगीजांचा भारतातील पहिला किल्ला होता जो पंधराशे तीन साली बघा बांधण्यात आला होता, किंवा पंधराशे तीन साली. त्यानंतर जगातील तर पोर्तुगीजांचा किल्ला आपण पाहिला तर लक्षात असू द्या एल्मिना किल्ला. एल्मिना किल्ला हा त्यांचा पहिला किल्ला होता बघा जगातील. त्याचं बांधकाम झालं होतं चौदाशे ब्याऐंशी साली. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, चौदाशे ब्याऐंशी साली. झालं एवढं क्लिअर? एवढा प्रश्न हा पोर्तुगीजांवर जर पुन्हा विचारण्यात आला तर एवढ्यावर त्यांचा प्रश्न हा विचारला जाईल. पहिले शेवटचे आपण कव्हर केलेले आहेत, त्यानंतर किल्ला देखील आपण कव्हर केलेला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतीय संविधानात शिक्षणाचा हक्क कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे जोडण्यात आला? हा देखील पुन्हा पुन्हा रिपीट होणारा प्रश्न आहे बघा. आपण दोन का दुसऱ्यामध्ये बघा याची माहिती सर्व कव्हर केलेली आहे. जे काही दुसरा धर्मादायचा आपण पेपर अपलोड केला होता बघा, तर त्यामध्ये सर्व माहिती आपण ही कव्हर केलेली आहे. आता शिक्षणाचा हा जो काही हक्क आहे बघा तर तो अकरावा मूलभूत हक्क आहे बघा, जो शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे बघा जोडण्यात आला होता. लक्षात असू द्या, हा शिक्षणाचा हक्क अकरावा मूलभूत कर्तव्य आहे बघा. अकरावे मूलभूत कर्त जे दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे बघा भारतीय संविधानात जोडण्यात आले होते. हे लक्षात ठेवायचं, हे आपण अगोदर केलं होतं. आता हे अकरावं होतं, जे दहा आहेत बघा, दहा मूलभूत कर्तव्ये, तर ते कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे जोडण्यात आले होते? तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे. दहा मूलभूत कर्तव्ये ही बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय संविधानात बघा समाविष्ट करण्यात आली होती. आणि अकरावं हे जे काही आहे तर ते शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे बघा संवि भारतीय संविधानात जोडण्यात आलं होतं. ते अकरावं कोणतं आहे तर शिक्षणाचा हक्क हे अकरावं मूलभूत कर्तव्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. बेचाळीसवी घटना दुरुस्ती केव्हा झाली होती? एकोणीसशे शहात्तर साली. आणि शहाऐंशीवी झाली होती दोन हजार दोन साली, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्येच बघा धर्मनिरपेक्ष हा शब्द प्रस्तावनेत जोडण्यात आला होता, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता पुढे विचारला जाऊ शकतो कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे बघा प्रस्तावनेत भारतीय संविधानात धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आला होता, तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे बघा भारतीय संविधानात धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आला होता. झालं एवढं क्लिअर? आता हा जो काही शिक्षणाचा हक्क आहे बघा त्याचा कलम कोणता आहे तर एकवीस ए, लक्षात असू द्या एकवीस ए हा कलम आहे जो शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे बघा जोडण्यात आलेला आहे, लक्षात असू द्या. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारत सेवक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? रिपीटेड प्रश्न, याची माहिती आपण अगोदर घेतली, पुन्हा एकदा कव्हर करून घेऊया म्हणजे चांगलं लक्षात राहील. पर्याय ड गोपाळकृष्ण गोखले.
गोपाळकृष्ण गोखले यांनी बघा भारत सेवक समाजाची स्थापना ही केली होती. आता केव्हा केली होती? एकोणीसशे पाच साली. एकोणीसशे पाच साली भारत सेवक समाजाची स्थापना ही गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती, हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण आर्य समाजाच्या स्थापनेला आता बघा किती दीडशे वर्ष पूर्ण झाले आहेत. किती? दीडशे वर्ष. त्यासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. स्थापना कधी झाली होती? अठराशे पंच्याहत्तर साली. अठराशे पंच्याहत्तर साली याची स्थापना झाली होती आर्य समाजाची आणि दोन हजार पंचवीसमध्ये आर्य समाजाच्या स्थापना होऊन दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. सो प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती? रामकृष्ण मिशनची स्थापना कमेंट करून सांगायचं. रामकृष्ण मिशनची स्थापना हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. अठराशे सत्त्याण्णवमध्ये केली होती, परंतु कोणी केली होती कमेंट करून सांगायचं आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना ही केली होती. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु जर आपण पाहिले तर ते होते बघा गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते. पुढचा सहावा प्रश्न आहे, होमरूल सॉरी आपण पर्याय वगैरे घेतले, हा प्रश्न आपण नंतर कव्हर करून घ्या. सातवा प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर गोदावरीचा उगम हा त्र्यंबकेश्वर नाशिक, त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी बघा गोदावरीचा उगम हा झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी. अमरकंटक या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम झालेला आहे? नर्मदा नदीचा उगम हा अमरकंटक या ठिकाणी झालेला आहे. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी झालेला आहे. कुठे? पश्चिम घाटामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम हा झालेला आहे. भीमा नदीचा उगम झालेला आहे भीमाशंकर या ठिकाणी. हा जो काही प्रश्न आहे बघा, होमरूल लीगची स्थापना खालीलपैकी कोणी होती, हा आपण प्रश्न अगोदर घेतलाय. आता इथे कमी आप जर आप सॉरी पर्याय आपण इथे कव्हर केलेले नाहीत, त्यासाठी उत्तर आपल्याला याचं आपणच द्यायचं आहे. कमेंट करून सांगायचं आहे होमरूल लीगची स्थापना ही कोणी केली होती आणि केव्हा केली होती, याचं उत्तर आपण द्या. इथे क्षमा असावी कारण मी पर्याय घेतलेले नाहीत, आता घेतलेले नाहीत तर त्याचं उत्तर आता तुम्ही द्यायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यातील धोम धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर सातारा जिल्ह्यातील धोम धरण हे बघा पर्याय ड कृष्णा नदीवर बांधण्यात आलेलं आहे. कृष्णा नदी I am P नदी बघा, यावर एक प्रश्न विचारला जात आहे, त्यासाठी कृष्णा नदीवर जेवढी काही महत्त्वाची माहिती आहे बघा तर ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कृष्णा नदीचा उगम आपण कव्हर केला होता बघा, कुठे आहे तर महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो पश्चिम घाटामध्ये. आता उगम विचारलेला नाही, कदाचित पुढच्या परीक्षेमध्ये उगम विचारला जाऊ शकतो, कारण गेल्या परीक्षेमध्ये कृष्णा नदीच्या उपनद्या विचारल्या होत्या, उपनद्या. आज काय विचारलं आहे? धोम धरण जे कृष्णा नदीवर आहे धोम गावाजवळ, कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा जिल्ह्यात आहे. तर तो प्रश्न आज विचारला आहे. उद्याच्या भरतीमध्ये कदाचित उगम विचारला जाऊ शकतो, कृष्णा नदीचा उगम. तर महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. गोदावरी नदीवर कोणतं धरण आहे? जायकवाडी धरण आहे बघा, पैठण या ठिकाणी जायकवाडी धरण. पुढचा नववा प्रश्न आहे, डी आर डी ओने दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही घेतली होती? आता प्रश्न विचारला आहे दोन हजार चोवीसमध्ये, तर लक्षात असू द्या पर्याय ड V L S R S A M. तर याची चाचणी बघा डी आर डी ओने दोन हजार चोवीसमध्ये घेतली होती. बाकी M M C P S, I A D W S, Pralay क्षेपणास्त्र या तिघांची देखील चाचणी जी आहे बघा तर ती दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीसमध्ये कोणाची घेतली होती? तर V L S R S A M याची चाचणी घेतली होती. आता याचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर vertical launch short range surface to air missile असा याचा फुल फॉर्म आहे. पुन्हा एकदा सांगतो, vertical launch short range surface to air missile असा याचा फुल फॉर्म आहे, ज्याची चाचणी डी आर डी ओने घेतली होती दोन हजार चोवीसमध्ये. डी आर डी ओचे अध्यक्ष कोण आहेत? समीर व्ही कामत आहेत बघा, समीर व्ही कामत, लक्षात असू द्या. त्यांचा कार्यकाळ हा वाढवण्यात आलेला आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये घेतली होती या यशस्वी क्षेपणास्त्राची चाचणी. आणखीन कोणकोणते क्षेपणास्त्र होते बघा तर ते लक्षात ठेवायचं आहे. पर्याय कोणकोणते विचारण्यात आले होते बघा तर ते मला माहिती नाही, त्यासाठी मी महत्त्वाचे क्षेपणास्त्र आहेत बघा जे डी आर डी ओने घेतले होते दोन हजार चोवीसमध्ये, तर ते आपण इथे कव्हर करून घेऊया. पहिलं झालं आहे vertical launch short range surface to air missile. त्यानंतर फेज दोन बॅलिस्टिक क्षेपणास्त्र याची देखील चाचणी दोन हजार चोवीसमध्ये घेतली होती. त्यानंतर गायडेड पिनाका शस्त्र प्रणाली K four E T L D H C M, Zorawar रणगाडा, अग्निपातचं अग्निपातचं जे काही यशस्वी चाचणी होती बघा तर ती दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेली आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. अग्निपात क्षेपणास्त्र, एम सी पी एस प्रलय क्षेपणास्त्र, I A D W S आणि अग्निपाच हे महत्त्वाचे जे आहेत बघा तर ते दोन हजार पाच म दोन हजार पंचवीसमध्ये बघा याची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. आणि मगाशी आपण नावे सांगितली तर ती सर्व दोन हजार चोवीसमध्ये बघा याची चाचणी ही घेण्यात आली होती. पुढचा दहावा प्रश्न आहे, व्हिटॅमिन डीची पातळी तपासण्यासाठी कोणती चाचणी ही केली जाते? तर व्हिटॅमिन डीची पातळी तपासण्यासाठी पर्याय ड पंचवीस हायड्रॉक्सी व्हिटॅमिन डी चाचणी, पंचवीस हायड्रॉक्सी व्हिटॅमिन डी चाचणी ही बघा व्हिटॅमिन डीची पातळी तपासण्यासाठी चाचणी ही केली जाते. अकरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कलम सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित आहे? तर पर्याय अ बघा एकशे चोवीस. कलम एकशे चोवीस हे बघा सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित कलम आहे. या कलमानुसार बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही केली जाते. त्यानंतर हायकोर्टाची स्थापना ही कलम दोनशे चौदा नुसार लक्षात असू द्या, सर्वोच्च न्यायालय कलम संबंधित एकशे चोवीस, हायकोर्टाशी संबंधित कलम दोनशे चौदा, जिल्हा न्यायालयाशी संबंधित कलम कोणते आहे दोनशे तेहतीस आणि मतदानाशी संबंधित कलम आहे तीनशे सव्वीस. लक्षात ठेवायचं आहे, सर्वोच्च न्यायालय कलम, हायकोर्ट कलम, मतदानाशी कलम कोणते तीनशे सव्वीस आणि जिल्हा न्यायालयाशी संबंधित दोनशे तेहतीस. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर जालियनवाला बाग हे ठिकाण खालीलपैकी बघा पर्याय ड अमृतसर पंजाब. पंजाब राज्यातील अमृतसर या शहरामध्ये जालियनवाला बाग हे जे काही स्थळ आहे बघा तर ते त्या ठिकाणी स्थित आहे, ज्या ठिकाणी जालियनवाला जालियनवाला बाग हत्याकांड घटना घडली होती. केव्हा? तर एकोणीसशे एकोणीस साली. केव्हा? एकोणीसशे एकोणीस साली. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस साली जालियनवाला बाग हत्याकांड घटना ही घडली होती. कोणाच्या नेतृत्वामध्ये? तर जनरल डायर. लक्षात असू द्या, जनरल डायर यांच्या नेतृत्वामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना घडली होती. पुढचा तेरावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे वाळवंट खालीलपैकी कोणते आहे? तर जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे बघा सहारा वाळवंट, जे आफ्रिका आहे, आफ्रिकामध्ये बघा, आफ्रिकामध्ये जे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. त्यानंतर ऑप्शनमधून जर प्रश्न विचारला, जगातील सर्वात मोठे उष्णकटिबंधीय वाळवंट कोणते? जगातील सर्वात मोठे उष्णकटिबंधीय वाळवंट, तर त्याचं उत्तर देखील असणार आहे सहारा वाळवंट. गोबी वाळवंट हे थंड वाळवंट आहे, थंड वाळवंट. भारताचे वाळवंट कोणते आहे? तर भारताचे थारचे वाळवंट आहे बघा, भारतातील सर्वात मोठे वाळवंट थारचे वाळवंट. कलहारी वाळवंट हे देखील आफ्रिकामध्येच आहे, आफ्रिकामध्ये. चौदावा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय सभेचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? याचं उत्तर आपल्याला येतच असेल तर पर्याय क, भारतीय राष्ट्रीय सभेचा जनक म्हणून ॲलन ह्यूम यांना ओळखलं जातं. कारण त्याचं असं की भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना कोणी केली होती? ॲलन ह्यूम यांनी केली होती. केव्हा केली होती? अठराशे पंच्याऐंशी साली. केव्हा? अठराशे पंच्याऐंशी साली. आता इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, जेव्हा भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना करण्यात आली बघा अठराशे पंच्याऐंशी साली, तर त्यावेळी व्हाईसरॉय कोण होते? I am P प्रश्न, असे प्रश्न विचारण्यात येत आहेत, त्यासाठी एक प्रश्न आपल्यासाठी I am P प्रश्न. व्हाईसरॉय होते बघा लॉर्ड डफरीन. लक्षात असू द्या, राष्ट्रीय सभेची स्थापना झाली होती तेव्हा भारताचे व्हाईसरॉय कोण होते? लॉर्ड डफरीन हे होते. लक्षात असू द्या. भारतीय राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? मुंबई या ठिकाणी भरले होते.
त्याचे अध्यक्ष कोण होते? उमेशचंद्र बॅनर्जी होते. बघा, उमेशचंद्र बॅनर्जी. होणार होते पुणे या ठिकाणी, परंतु जी काही प्लेगची साथ होती बघा, तर या प्लेगच्या साथीमुळे मुंबई या ठिकाणी पहिलं अधिवेशन हे भरवण्यात आलं होतं. पंधरा प्रश्न आहे, कलम एकोणचाळीस हे खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येते? तर कलम एकोणचाळीस हे पर्याय ब राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे या सूचीमध्ये येते कलम एकोणचाळीस, लक्षात असू द्या. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, संघ कार्यकारिणीमध्ये खालीलपैकी कोणते काम हे येत नाही? तर धोरणाची अंमलबजावणी हे येतं, स्वयंसेवकांना मार्गदर्शन करणे हेही येतं, धोरणात्मक निर्णय घेणे हे देखील येतं. पर्याय ड कायद्याशी संबंधित नसलेली वैयक्तिक कामे, तर हे ऑप्शन येत नाही, म्हणजे पर्याय ड आपलं योग्य उत्तर असणार आहे. संघ कार्यकारिणीमध्ये कायद्याशी संबंधित नसलेली वैयक्तिक कामे ही त्यामध्ये येत नाहीत. मित्रांनो, अशा प्रकारे आज जो काही दहा तारखेचा धर्मादाय धर्मादायचा पेपर झाला बघा निरीक्षकचा, तर त्यामध्ये जी केचे प्रश्न हे विचारण्यात आले होते, तर ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ हवा असेल तर तो टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.